23 मे बुद्ध पौर्णिमा, संपत्ती व सुख समृद्धीसाठी करा हे उपाय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हिंदू कॅलेंडरनुसार बुद्ध पौर्णिमा हा सण दरवर्षी वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. मान्यतेनुसार गौतम बुद्धांचा जन्मही या दिवशी झाला होता. भगवान बुद्धांनाही याच दिवशी ज्ञानप्राप्ती झाली. त्यामुळे बौद्ध आणि हिंदू धर्मावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मातील लोक गौतम बुद्धांना भगवान विष्णूचा अवतार मानतात. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार 2024मध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ संयोग तयार होतात. या शुभ काळात तुम्ही काही विधींचे पालन केले तर तुम्हाला लाभ मिळू शकतो. तर काही उपाय आज आपण पाहणार आहोत. पहिला आहे, धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली गोड काहीतरी ठेवून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यास लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद होतो. एखाद्याला अधिक संपत्तीही मिळू शकते. दुसरा उपाय आहे, चंद्रपूजेलाही विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दूध आणि साखर मिसळून तांदूळ चंद्राला अर्पण करावा. असे केल्याने आर्थिक समस्यांपासून आराम मिळतो असेही म्हणतात. तिसरा उपाय आहे, जर तुम्ही पैशाशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी 10 गायींशी संबंधित उपाय करा. या दिवशी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये 10 गायींचा नैवेद्य दाखवावा. यासोबतच देवी लक्ष्मीला हळदीचा तिलक लावावा आणि त्यानंतर विधीनुसार पूजा करावी. या गौऱ्या लाल कपड्यात बांधून सुरक्षित ठिकाणी ठेवाव्या. असे केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. चौथा उपाय आहे, जर तुम्हाला कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत करायची असेल तर या दिवशी कामाच्या आधी किमान 15 मिनिटे चंद्रप्रकाशात राहा. यावेळी भगवान शंकराची पूजा करावी. असे केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील.
तर अशा प्रकारे आपण पुढचा पाचवाही उपाय पाहणार आहोत. तो पाचवा उपाय असा आहे, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोगामध्ये योग साधना केल्यास दबलेली शक्ती जागृत होते आणि ज्ञानही खुलते आणि प्रत्येक क्षेत्रात यशही मिळते. तसेच अशा प्रकारे आज आपण 5 उपाय पाहिलेले आहेत. उद्या आहे बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमे दिवशी तुम्हाला हे उपाय आवर्जून करायचे आहे, त्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.